Thank you. तुला हे चारू का असं? हे नाही खायचं तुला खायला. नमस्कार, sonali's kitchen and व्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर आज आपण वर्षभर टिकणारी फ्रुटीची रेसिपी बघणार आहे. कुठल्याही प्रिझर्वेटिव्हशिवाय आज आपण घरच्या घरी फ्रुटी बनवणार आहे, जे की तुम्ही वर्षभर त्याला स्टोअर करून ठेवाल. तर अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही, प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. इथं मी काही टिप्स आणि ट्रिक्स सांगितलेले आहेत. फ्रुटी कशी वर्षभर तुम्ही स्टोअर करून ठेवाल हे सुद्धा मी व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर चला वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. फ्रुटी बनवायचं म्हणलं की त्याला आंबे लागणारच आणि इथं मी तीन मीडियम साक आकाराचे असे आंबे घेतलेले आहेत. तर आंबे घेताना आपल्याला चांगल्या प्रतीचे घ्यायचे आहेत, पिकलेले घ्यायचे आहेत, कच्चे घेऊ नका. आणि ज्या आंब्याचा जास्त गर निघेल तेच आंबा घ्यायचा आहे. तर बघू शकता मी अशा प्रकारचे तीन मीडियम आकारचे आंबे घेतलेले आहेत आणि चांगले पिवळे असे घेतलेले आहेत आणि स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता इथं आपल्याला ह्याचं साल काढून त्याचा गर आहे तो काढून घ्यायचा आहे. तर इथं मी तुम्हाला एक ट्रिक सांगितली होती, पहिला एक व्हिडिओ टाकलेला आहे की आंब्याचा आमरस कसा काढायचा. तर अजूनही तुम्ही बघितला नसेल तर प्लीज चॅनलवरती जाऊन बघा. तर अशा प्रकारे आपल्याला आधी तो पुढचा भाग असतो रुचिकचा तो काढून घ्यायचा आहे. असं केल्यामुळे आपला आमरस आहे तो छान असा निघतो. जर का पुढचा भाग नाही कट केला तर एकदम असं रुचिक त्याची असं टेस्ट लागते. आता इथं आपल्याला अशा प्रकारे हा कट करून घ्यायचा आहे आणि मग नंतर तुम्हाला दाखवते की त्याचा गर काय आहे तो कसा काढायचा आहे. इथं मी तिन्ही पण आंबे अशा प्रकारे कट करून घेतलेले आहेत आणि अर्धे अर्धे अशा भागामध्ये कट केलेले आहेत. आता ह्याचा आपण गर आहे तो काढून घेऊया. तर इथं आता मी एक अशी मोठं कढई घेतलेली आहे खाली आणि अशी वरती पुरणाची चाळण असते ना ती घेतलेली आहे. तर त्याच्या सहाय्याने आपल्याला त्याचा आंब्याचा गर आहे तो काढून घ्यायचा आहे. असं केल्यामुळे काय होतं, स्मूथ असा आपल्याला त्याचा गर मिळतो, अजिबात गुठळ्या वगैरे होत नाहीत आणि मिक्सरमध्ये फिरवायची गरज पडत नाही आणि जास्त भांडे पण आपल्याला खराब होत नाहीत आणि हात पण खराब होत नाही. तर बघू शकता इझिली असा त्याचा गर आहे तो छान असा निघतो. तर चला मी सगळ्या आंब्याचा असाच ह्या प्रकारे गर आहे तो काढून घेते. हे तर मी संपूर्ण तिन्ही आंब्याचा अशा प्रकारे गर काढून घेतलेला आहे. तर बघू शकता मस्त असा स्मूथ असा त्याचा गर आहे तो निघलेला आहे, अजिबात गुठळ्या वगैरे नाही. छान असा जसा पाहिजे तसाच असा हा पल्प आहे तो मी काढलेला आहे. आता पुढं काय बनवायचं आहे तर मी तुम्हाला चला आता सांगते. तर इथं मी अशी स्टीलची कढई घेतलेली आहे. तर स्टीलचीच कढई घ्यायची आहे, नॉनस्टिकची असली तरी चालेल, पण लोखंडी किंवा जर्मलची घेऊ नका, कारण आमरस आहे तो काळा पडतो. तर ही एक टीप लक्षात ठेवा, ही एक टीप महत्त्वाची आहे आपली फ्रुटी आहे ते वर्षभर टिकवण्यासाठीची. आता ह्याच्यामध्ये जो आमरस मी काढून घेतलेला होता ना तर तो घालून घेतलेला आहे. तर पसरट कढई घ्या आणि स्टीलचीच घ्या, नॉनस्टिकची घ्या, लोखंडी घेऊ नका. तर अशा प्रकारे आपल्याला आता मी गॅस ऑन केलेला आहे आणि मंद आचेवरच आपल्याला हा जो आमरस आहे तो छान असा शिजवून घ्यायचा आहे. तर बऱ्यापैकीच चांगला असा शिजला की मगच आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आता इथं मी हा आमरस आहे तो छान असा शिजवून घेते.
दोन ते तीन मिनटं झाल्यावर कंटिन्यू असं हलवून घेतल्यावर आता इथं आपल्याला साखर घालायची आहे. तर इथं मी पाऊण वाटी एवढी साखर घेतलेली आहे. तर गोडीचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेवू शकता. कितपत तुमचा आंबा गोड आहे किंवा आंबट आहे त्याच्यानुसार तुम्ही साखरेचे प्रमाण कमी जास्त करू शकता. पण शक्य असेल तर साखर ही भरपूरच घाला, जेणेकरून फ्रुटीची अशी टेस्ट येईल. तर इथं इथं आता मी तीन आंब्यासाठी पाऊण वाटी एवढी साखर घातलेली आहे. तर माझे आंबे जरा थोडेसे आंबट होते म्हणून मी जास्त साखर घातलेली आहे. आता साखर आपल्याला छान अशी मिक्स करून घ्यायची आहे आणि आता हा जो आंब्याचा आंब गर आहे तो छान असा शिजवून घ्यायचा आहे. पाच मिनटं झालेले आहेत आणि साखर आहे ते पूर्ण आता विरघळलेले आहे. तर ह्याचं आता ह्याची कन्सिस्टन्सी बघू शकता. आता साखर विरघळल्यावर जरा पातळच असं होतं. तर इथं आपल्याला अजून पाच ते दहा मिनटासाठी हे जे मिश्रण आहे ते छान असं शिजवून घ्यायचं आहे. पण जास्त पण घट्ट करू नका किंवा कलर चेंज होईपर्यंत आमरस आहे तो शिजवून घेऊ नका, नाहीतर काय होईल की काळा पडेल आणि जास्तच घट्ट असं बनेल. तर इथं बघू शकता अशा प्रकारे आता त्याची थोडीशी हलकीशी एकतार बनत आहे. तर अजून आपल्याला इथं पाच मिनटं तरी हा आमरस आहे तो शिजवून घ्यावा लागेल. तर चला मी असंच कंटिन्यू असं हलवून घेते आणि कमी गॅसवरच आपल्याला ही प्रोसेस आहे ती करायची आहे. तर आता पाच मिनटं अजून मी हा आमरस आहे तो शिजवून घेते. पाच ते सहा मिनटं झालेले आहेत. आता इथं मी कंटिन्यू असं हलवून घेतलेलं होतं आणि हलकासा त्याचा कलर चेंज झालेला आहे आणि हलकंसं थोडंसं दाटसर पण झालेलं आहे. तर अशीच आपल्याला कन्सिस्टन्सी पाहिजे जशी आपली फ्रुटी बनवणार आहे त्यासाठी असंच ह्याचं पाहिजे बॅटर. तर बघू शकता इथं मी असं पळीच्या साहाय्याने घेतलेलं आहे आणि पाडून बघत आहे. तर हलकंसं त्याला तार चाललेली आहे आणि जो पाठीमागच्या पळीचा भाग असतो ना तर त्याला हलकंसं त्याचं कोटिंग आहे ते तयार झालेलं आहे. तर ह्याच्यावरूनच आपल्याला ओळखायचं की आपलं जे मिश्रण आहे ते फ्रुटी बनवण्यासाठी तयार झालेलं आहे. आता इथं मी ह्या स्टेजला गॅस बंद करून घेते आणि आता कढई आहे ते मी खाली उतरून घेते आणि आता हे मिश्रण आहे ते आता थंड करण्यासाठी ठेवायचं आहे. आता इथं आपलं कढईतलं जे फ्रुटीसाठी मिश्रण बनवलेलं होतं ना तर ते आपल्याला काढून इथं असं एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. कारण की कढई आहे ते गरम आहे आणि आपल्याला पटकन थंड होण्यासाठी इथं मी आता हे बाउलमध्ये सगळं मिश्रण आहे ते काढून घेत आहे. म्हणजे काय होईल की पटकन आपलं हे जे मिश्रण आहे ते थंड होईल. इथं मी संपूर्ण मिश्रण आहे ते आता बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. तर आता इथं आपल्याला असंच हे थंड करून घ्यायचं आहे. फ्रीजमध्ये वगैरे काही ठेवू नका, तर असंच थंड करून घेते. इथं आपला आंब्याचा गर आहे तो छान असा थंड झालेला आहे. आता इथं आपण अजून एक पुढची प्रोसेस करणार आहे. तर त्यासाठी इथं मी पुरणाची चाळण घेतलेली आहे पुन्हा. आता हा जो गर आहे तो आपल्याला परत गाळून घ्यायचा आहे, कारण की काय की थंड झाल्यावर त्याला हलकंसं त्याचं कोटिंग आहे ते वरती जमा झालेलं असतं आणि जसे आपल्याला मार्केटमध्ये फ्रुटी मिळते ना स्मूथ अशी तशीच बनवायची आहे. त्याच्यामुळे ही प्रोसेस हे करणं महत्त्वाचं आहे. आता संपूर्ण मी जो गर आहे ना आता चाळणीमध्ये काढून घेतलेला आहे आणि संपूर्ण आपल्याला हा गर आहे तो अशा प्रकारे गाळून घ्यायचा आहे. आणि ज्या आपण आमरसामधील ज्या रेषेस असतील, आंब्याच्या ज्या रेषा असतील ना तर त्या अजून निघून जातील, त्याच्यामुळे हे स्टेप करणं अतिशय गरजेचे आहे. तर आता चला संपूर्ण जो गर आहे तो मी आता गाळून घेते.
इथं बघू शकता संपूर्ण मी आता जो गर आहे तो छान असा चाळून घेतलेला आहे. आता बघू शकता त्याचं टेक्स्चर आणि कलर पण बघू शकता मस्त असं झालेलं आहे. आता इथं आपण स्टोअर करून ठेवणार आहे. तर त्यासाठी इथं मी माझ्याकडे चॉकलेट मोड आहे, मी ते घेतलेलं आहे. जर का तुमच्याकडे चॉकलेट मोड नसेल तर तुम्ही आईस ट्रे असतो ना त्याच्यातसुद्धा सेट करून घेऊ शकता. आता हा जो गर आहे तो आपल्याला थोडा थोडा करून ह्याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्ही ठेवचाल ना सेट करून तर वर्षभर आरामशीर तुम्हाला जेव्हा पाहिजे तेव्हा फ्रुटी करून पिता येईल. तर चला मी अशा प्रकारे सगळ्या आता ह्या ज्या ट्रेमध्ये आहे ते हे जे मिश्रण आहे ते असं सेट करून घेते. इथं आता चॉकलेट मोल्डमध्ये सेट करून झाल्यावर आता इथं मी जे आईस ट्रे घेतले होता ना त्याच्यामध्ये आता हे जे मिश्रण आहे ते घालून घेते. आणि इथं आपल्याला हे जे सेट करून घेतल्याच्या नंतर ना जिथं आपला बर्फ जमा होतो ना तर तिथं ठेवायचे आहेत आणि चार तासासाठी सेट करून घ्यायचं आहे. मग इथं आपले हे जे क्यूब आहेत ना ते तयार होतात किंवा चॉकलेट म्हणू शकता किंवा फ्रुटीसाठी इथं तुम्ही हे जे क्यूब आहे ते अशा प्रकारे बनवून ठेवू शकता. तर चला आता मी हे जे मिश्रण आहे ते असंच फ्रीजमध्ये ठेवू. चार ते पाच तास झालेले आहेत आणि इथं बघू शकता अशा प्रकारे आपल्या इथं फ्रुटीचे जे क्यूब आहेत ना ते तयार झालेले आहेत. तुम्ही तर व्हिडिओमध्ये बघतच आहात. तर चला आता मी ह्यातलं जे क्यूब आहे ते तुम्हाला काढून दाखवते. इथं बघू शकता आता इझिली असे ह्या ज्या चॉकलेट मोल्डमधून आहे ते असे क्यूब आहे छान असे निघत आहेत. तर मस्त अशी आपली फ्रुटीसाठी जे क्यूब आहे ते तयार झालेले आहेत. तर स्टोअर कसे करून ठेवायचे तर इथं झिपलॉकची जी कॅरी बॅग असते ना त्याच्यातसुद्धा तुम्ही ठेवू शकता किंवा बंद हवा डब्यामध्ये सुद्धा हे स्टोअर करून ठेवू शकता. वर्षभर इथं आरामशीर ह्या क्यूब आहेत ते राहतील आणि जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही ह्या ज्या क्यूब आहेत ना तर तीन चार अशा ग्लासमध्ये टाकून फ्रुटीसुद्धा तुम्ही बनवून घेऊ शकता. तर जशी विकत बा मिळते ना तशी फ्रुटी आपली टेस्ट लागते. तर अशा प्रकारे भरपूर असं तुम्ही बनवून ठेवा आणि फ्रीझरमध्येच आपल्याला नंतर हे स्टोअर करून ठेवायचं आहे. तर चला मी अशाच तुम्हाला आता ह्याची फ्रुटी आहे ती बनवून दाखवते. इथं आता मी ग्लासमध्ये थंड असं पाणी घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये जी आपले क्यूब आहेत ना जे बनवलेले आपण फ्रुटीसाठी ते घालून घेतलेले आहेत. आता छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. पाण्यात टाकलं की लगेच आपण चमच्याने हलवलं की लगेच मिक्स होतं. तर बघू शकता अशा प्रकारे तुम्ही तर व्हिडिओमध्ये बघतच आहात, अशा प्रकारे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर जास्त तीन ते चार अशा क्यूब घाला म्हणजे छान अशी त्याची टेस्ट लागेल. तर इथं मी एका ग्लासमध्ये तीन क्यूब टाकलेले आहेत. तर इथं बरोबर त्याची आता कन्सिस्टन्सी जशी विकत मिळते ना तशी झालेली आहे. तर चला मी आता हे जे मिश्रण आहे ते छान असं तयार करून दाखवते आणि मग तुम्हाला फ्रुटी तयार झालेली दाखवते.
इथं बघू शकता आपली जी फ्रुटी आहे ती छान अशी तयार झालेली आहे. जशी दुकानात मिळते ना तशा प्रकारे आपली इथं फ्रुटी आहे ती तयार झालेली आहे. पाहिजे तेव्हा तुम्ही अशा ग्लासमध्ये थंड पाणी घेऊन त्यातले क्यूब आहे ते घालून पाहिजे तेव्हा फ्रुटीचा आस्वाद घेऊ शकता. इथं आपली झटपट अशी घरच्या घरी शून्य मिनिटात आपली इथं ही जी फ्रुटी आहे ती तयार झालेली आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि असेच तुम्ही घरच्या घरी ह्या उन्हाळ्यामध्ये फ्रुटीचे क्यूब बनवून ठेवा आणि वर्षभर त्याचा आस्वाद घ्या आणि तुम्ही पण प्या आणि तुमच्या मुलांना पण द्या. तर चला आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.